तुम्ही लोक क्या बाकी सगळं बोला.
भाई, एकंदरीत आपण बाप्पाच्या दर्शनाला आले आहे, तर बाप्पाची मूर्ती पाहून आपल्याला कसं वाटतंय? मंदिरासंदर्भात आपण काय माहिती सांगा?
मी 20 वर्ष झाले इथे येतो. हा तो विभाग आहे. माझ्या आयुष्याची पहिली निवडणूक मी इथून लढलो आणि या सगळ्या बाप्पाच्या आशीर्वादाने, ह्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे मी इथला आमदार होतो. आणि खेतवाडीमध्ये 35 वर्षानंतर काँग्रेस जिंकली होती. मला मतदान करणारे फक्त काँग्रेसचे वाले नव्हते, शिवसेनेवाले होते, सगळ्या पक्षातले, सगळ्या जाती धर्माचे लोकांनी मला मदत केली आणि मी रेकॉर्ड मताने निवडून आलो होतो. आणि म्हणून मी कुठेही जरी असलो, या विशेषतः गणेशोत्सव जेव्हा आपला असतो त्यावेळेला खेतवाडीमध्ये एक दिवस ठरलेला असतो. अगदी 12 गल्लीपासून सुरू होऊन इकडे ही चौथी क्रॉस लेन आहे, ह्या सगळ्या लेन आणि इथलं वैभव जे गणपतीची किंवा गणेश उत्सवाची सुरुवात जी झाली, लोकमान्य टिळकांनी या गिरगावामधूनच केली, घरातला गणपती सार्वजनिक करून इंग्रजांच्या काळामध्ये. परंतु ते कल्चर, ती संस्कृती कुणी जर जपली असेल तर आमच्या खेतवाडीने जपली. तुम्ही जर बघितलं तर आता ही सगळी यंगस्टर मुलं वर्ल्ड कपमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी हा 2 मिनिटाचा देखाव पण पूर्ण जगामध्ये गेला, ही कल्पकता ह्या सगळ्या तरुणांकडे आहे आणि मला त्या गोष्टीचा फार आनंद होतो. म्हणजे मी काही मुलं ती बघितली ते म्हणजे 20 वर्षापूर्वी ती एवढीच असतील, आता ती एवढी मोठी झाली आणि ते इतकं छान सगळं करतात आहेत.
Yes, right. पण आज पण विसरले नाही ते.
आणि माझं एक ज्याला म्हणतो मी फक्त राजकीयदृष्ट्या मी कधीही कुठे वावरलो नाही, तुम्हालाही माहिती आहे, मीडियामधलं लोकांनाही माहिती आहे. मी माझा कनेक्ट आहे, माझे ऋणानुबंध आहेत आणि मला ते फार मी जपतो त्या गोष्टीला. आणि म्हणून खेतवाडीची शान कुछ और है. म्हणजे तुम्ही अख्ख्या मुंबईमध्ये कुठेही जरी गेला तरी मोठे मोठे गणपती, त्यांचं मोठं मोठं हे सगळं तुम्ही ऐकलं असेल, पण खेतवाडीचं वैशिष्ट्य आणि खेतवाडी हटके खेतवाडी.
भाई, एकूणच गणेश भक्तांना काही संदेश देऊ इच्छिता आपण खेतवाडीचे गणेश सर्व भक्त?
नक्कीच मी यावेळेला आणखीन गोष्ट बघितली ती असे अनेक सामाजिक संदेश पूर्वी दिले जात होते, आताही दिले जातात आहेत. आणि एवढं मात्र नक्की की बाप्पाने आपल्या सगळ्यांना बुद्धी दिली आहे. या बुद्धीचा वापर करून या Maharashtra ची जी धुळदाण आज उडालेली आहे, सांस्कृतिकदृष्ट्या, कायद्याच्या दृष्टीने आणि इतर सगळ्या बाबतीमध्ये Maharashtra कडे अख्खा देश फार अभिमानाने आणि आशेने पाहायचा यापूर्वी, असा Maharashtra चा लौकिक, ज्या Maharashtra मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी, शाहू फुले आंबेडकरांची भूमी, आमच्या मातीचा एक वेगळा सुगंध संपूर्ण देशभरामध्ये त्याचा सगळे असे अभिमानाने पाहायचे. गेल्या 5-10 वर्षामध्ये ह्या Maharashtra ची जी इभरत होती, या Maharashtra चा जो लौकिक होता तो धुळीला मिळालेला आहे. आणि म्हणून माझी विनंती राहील की Maharashtra चा लौकिक टिकला पाहिजे, Maharashtra चा आज जो अभिमान आहे, स्वाभिमान आहे तो टिकला पाहिजे. ह्या Maharashtra ने आपल्या पोटामध्ये देशातल्या सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेतले, छत्रपतीनेही घेतले होतं. हे काही लोक आपल्या स्वार्थासाठी वेगळं सांगतात ते सोडून द्या, असं नव्हतं. छत्रपती पहिला माणूस असेल की त्याने 18 पगड जातींना बरोबर घेऊन त्यावेळेला 375 वर्षापूर्वी त्यांनी ज्या वेळेला अष्टप्रधान मंडळ म्हणजे काय, लोकशाही, प्रधानमंडळ म्हणजे काय, लोकशाही, त्या आमच्या महामानवाने आणि त्या आमच्या महायोगी योग त्यांना आम्ही विश्वामधला एक मोठा योद्धा जगाने मान्य केलेला, त्या विभूतीने आपल्याला दाखवून दिलं आणि ते टिकलं पाहिजे, म्हणजे आम्ही सगळे टिकू अशा दृष्टीने येणाऱ्या निवडणुकीत हे करा, मतदान करा.
Thank you sir.